स्वागतम सुस्वागतम आतिश पाटील आणि कुटुंबियांकडून समस्त गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत मंडळी एकोणीसशे अठ्याहत्तर सालापासून पाटील कुटुंबियांच्या गणपती चलचित्रांची सजावट आणि देखावे यापूर्वी याच घरी गावातील ज्येष्ठ मंडळींनी पाहिलेच असते तीच चलचित्र देखावेची परंपरा आता पुन्हा नव्याने चालू ठेवत आहोत मित्रांनो जगातील सर्वात उंच महाशिखरे असलेला आणि आपल्या पुराणात महादेवाचे स्थान असलेला हिमालय पर्वत आता सर्वांना माहितच आहे पण या जगप्रसिद्ध हिमालय पर्वताची निर्मिती कशी झाली माहिती आहे निर्मिती आधी आपल्याला पृथ्वीवर सध्या अस्तित्वात असलेल्या खंडांची निर्मिती कशी झाली याची माहिती जाणून घेणं आवश्यक आहे अल्फ्रेड वेगेनर नावाचा एक जर्मन भूगर्भ शास्त्रज्ञ होता त्याच्या भूखंड वाहनाच्या सिद्धांतानुसार साधारण साडे बावीसशे करोड वर्षांपूर्वी पृथ्वीवर खंडच नव्हते म्हणजे काय तर एकच अखंड भूभाग होता ज्याला अल्फ्रेडने पॅन्जिया असं नाव दिलं होतं आणि या पॅन्जियाच्या सभोवती चारी बाजूने महासागर होता ज्याला त्याने पॅन्थन असा असं नाव दिलं होतं अल्फ्रेडच्या मते त्यावेळी या महाखंडावर सरपटणाऱ्या सजीव प्राण्यांचा विकास सुद्धा झाला होता मंडळी भूगर्भातील प्रचंड हालचालींमुळे साधारण वीस करोड वर्षांपूर्वी अखंड जमिनीचा तुकडा पॅन्जिया दोन भागांमध्ये विभागला गेला त्यातील उत्तरेकडील भागाला अल्फ्रेडने लॉरेशिया आणि दक्षिणेकडील भागाला गोंडवाना लँड अशी नावं दिली आणि या भूखंडांच्या विभाजनामुळे मध्ये जो महासागर निर्माण झाला तो म्हणजे तेथिस समुद्र उत्तर आणि दक्षिणेकडच्या भूपट्ट्याकडून वाहत येणाऱ्या नद्या या समुद्राला मिळायच्या त्यामुळे त्यांच्या प्रवाहात वाहून आलेला गाळ सुद्धा तिथे साचत गेला मित्रांनो पृथ्वीच्या गर्भातील भूपट्ट ज्यांना इंग्लिशमध्ये प्लेट्स किंवा टेक्टोनिक प्लेट्स असं म्हटलं जातं त्या सतत सरकत असतात त्याच्या प्रभावामुळे धर्तीवर निरंतर बदल घडत असतात पण हे झालेले बदल लाखो करोडो वर्षानंतर प्रत्यक्ष दृष्टीस पडतात आणि त्यातूनच पृथ्वीवर आज अस्तित्वात असलेले खंड निर्माण झाले उत्तरेकडील लॉलेशियामधून आजच्या आशिया युरोप आणि उत्तर अमेरिका खंडाची निर्मिती झाली आणि दक्षिणेकडील गोंडवाना लँडमधून आजच्या दक्षिण अमेरिका आफ्रिका ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिका सारखे खंड निर्माण झाले आज आपला भारत ज्याला भूगर्भशास्त्राच्या भाषेत इंडियन प्लेट असं म्हटलं जातं तो जरी उत्तरेकडील आशिया खंडात असला तरी त्यावेळी तो दक्षिणेकडील गोंडवाना लँडच्या आफ्रिकन प्लेटला संलग्न होता भारताचा भूपट्ट म्हणजेच इंडियन प्लेट प्रतिवर्षी नऊ ते सोळा सेंटीमीटर या गतीने सर्कल सर्कल निषुक वृत्त पार करून सुमारे सात करोड वर्षांपूर्वी उत्तरेकडील युरेशन प्लेटला धडक मित्रांनो जेव्हा भीगर्भात दोन प्लेट्स एकमेकांना घासल्या जातात तेव्हा कंपन निर्माण होऊन भूकंप आणि जेव्हा दोन प्लेट टक्कर होते तेव्हा जॉईन प्लेट खाली जाते आणि हलका फूपटका वर उचलला जातो तेव्हाही नेमका बसत मंडळी आता इंडियन प्लेट युरेशियन प्लेटला कशी धडकली ते पाहूया आणि या धडकेमधूनच एक पर्वतरांग तयार झाला आणि मित्रांनो तोच आजचा आपला हिमालय पर्वत आता हा वलीतून किंवा वलीतून निर्माण झालेला पर्वत म्हणून हिमालयाला वली पर्वत असेही संबोधलं जात आज अजूनही इंडियन प्लेट युरेशियन प्लेटला टक्कर देतच आहे आणि त्यामुळे दरवर्षी हिमालय पर्वताची उंची पाच मिलीमीटर ते सात मिलीमीटर ने वाढत आहे मित्र आणि पुराव्यांसह असंही सिद्ध झालं आहे की हिमालय पर्वत रान तेथीस समुद्रातील तयार ते झाल्यामुळे ती सह्याद्री पर्वतासारखी कठीण किंवा तडक नसून ठिसूळ आहे शिवाय त्यात उगम पावणाऱ्या गंगा आणि यमुना या नद्याही आपल्यासोबत तोच गाळ वाहत आणून आपल्या खोऱ्यातील प्रदेश सुपीक करतात हिमालयीन रांगांपैकी पश्चिमेकडील सर्वात पहिला पर्वत ज्याचं नाव नंगा कडिल पर्वत आहे आणि पूर्वेकडील अगदी शेवटचा पर्वत ज्याचं नाव नामचा बरवा यातील अंतर जर आपण मोजलं ना तर हिमालय पर्वतरांगेची एकूण लांबी दोन हजार चारशे किलोमीटर इतकी आहे हिमालयाचा सुरुवातीचा म्हणजे पश्चिमेकडील भाग चारशे किलोमीटर रुंद आहे आणि जस जसं आपण पूर्वेकडे जाऊ तसा तो निमुळता होत जाऊन पर्वताकडील बंदी दीडशे किलोमीटर आहे तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल मित्रांनो भूगर्भशास्त्राचे असेही म्हणणं आहे की जशी इंडियन प्लेट आफ्रिकन प्लेट पासून विभक्त होऊन उत्तरेकडे सरकत सरकत गेली तसाच आफ्रिका खंडाचा काही भाग अजूनही अलिप्त होऊन आपल्या भारत देशाच्या पश्चिम किनारपट्टीच्या दिशेने सरकत आहे आणि तो जर पूर्णपणे सरकून भारताजवळ आला तर आपल्या पश्चिमेकडील समुद्र भुजला जाऊन तिथे एक भूभाग तयार होईल मंडळी माणूस कितीही बुद्धिमान असला आणि कितीही प्रगती केली तरी निसर्गातील शक्तीत पुढे तो शून्यच आहे म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात पंच महाभूतांना देवाचं स्थान दिलेलं आहे आणि देव म्हणजे काय द देव म्हणजे महाशक्ती चला तर या नैसर्गिक आपत्तींपासून आपलं संरक्षण करण्यासाठी आपण देवाची आराधना करूया